बटाटा भाव 13 रुपये, मिरची भाव 50 रुपये, दोडका भाव 30 रुपये, कारला भाव 35 रुपये, काळावाल भाव 40 रुपये, टोमॅटो भाव 28 रुपये, टोमॅटो भुगी भाव 10 रुपये, काकडी भाव 15 रुपये, टोमॅटो भाव 28 रुपये, काकडी 15 रुपये भाव, घेवडा भाव 35 रुपये, चवळी भाव 18 रुपये, बटाटा भाव 13 रुपये, काळावाल भाव 35 रुपये, टोमॅटो भाव 30 रुपये, लसूण भाव 60 रुपये, दोडका भाव 30 रुपये, घेवडा भाव 25 रुपये, फ्लावर भाव 17 रुपये, मिरची भाव 60 रुपये, फ्लावर भाव 16 रुपये, घोसाळे बदला भाव 10 रुपये, हिरवी काकडी भाव 14 रुपये, फरशी भाव 30 रुपये, फ्लावर भाव 16 रुपये, गवार भाव 25 रुपये, सुपर टोमॅटो भाव 40 रुपये, मिरची भाव 50 रुपये. नमस्कार.
नमस्कार.
काय झाल्या पालेभाज्या आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबीर 5 ते 8.
मेथी?
7 ते 12.
7 ते 12. पुदिना?
पुदिना 4 ते 10.
पालक?
8 ते 10.
मुळा?
10 ते 16.
शेपू?
5 ते 7.
चवळई?
7 ते 10. तसेच उद्या शुक्रवार 15/8/2025 स्वातंत्र्य दिन असल्यामुळे खेड कृषी उत्पन्न बाजार समिती बंद आहे, तरी सर्व शेतकरी व्यापाऱ्यांनी नोंद घ्यावी ही विनंती.